तिकडे कोणी बैल वगैरे शेळ्या वगैरे कोणी पण गेला तरी ते तो डोंगरामध्ये बांधून घालतो. त्याच्या टायमिंग वरती तिथे कोणी भेटायला नाही पाहिजे.
हं.
तर तो म्हणजे असं माणूस बनून चालतो आपल्या बरोबर.
हं.
तर मला असं म्हणजे अर्धा साप आणि अर्धा माणूस असा वाटत होता.
हं.
एकदम म्हणजे इथपासून असा वरती माणूस वाटत होता आणि ह्याच्यानंतर खाली साप वाटत होता इथून डोपरापासून.
हं. हं.
माझ्या मम्मीला ताप आलेला तर पप्पानी म्हणजे असं बाहेरचं थोडं बघितलं होतं.
हं.
बघितलं तर ते माहिती पडलं त्यांना आणि अर्धी लोक तिकडे देवाकडे धावली.
हं.
तेव्हा मी वाचली, नाही तर मी गेलीच असती. की मला असं सरणावरती ठेवलंय म्हणून खालून असं झोपली ना की आग पेटायची खाली.
हं.
तिचा त्याचा म्हणजे हे झालंय ना, मृत्यू झाला होता ना, तर ती त्याच डोंगरामध्ये बसली. तरी तो बोलला की जी का लाकडं काढली आहेस त्याच्यावरती जळशील का म्हणून. तर तो माणूस बनून माझ्या बरोबर असं चालणार आणि माझं इकडे तिकडे थोडस पण नजर गेली ना तर तो तिथल्या तिथे गायब होऊन जाणार.
हं.
तोच हुलिया बघितला ना बापाचा, व्हाळामध्ये पण तोच माणूस आणि गोट्यामध्ये पण तोच माणूस. तर एक व्यक्ती दोन दोन जाग्यावरती कशी असणार?
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
वैशाली संतोष भोसले,
वैशाली भोसले. कुठले आपण मूळचे?
रत्नागिरी.
रत्नागिरीचे. काय घटना घडली होती आपली?
माझ्याबरोबर घटना घडली होती की एक मुलगा होता, तर म्हणजे मंदिर होतं एक लक-, महालक्ष्मीचं मंदिर होतं.
हं, हं.
तर तिथे तो मुलगा वाटतं जेवायला गेलेला, काहीतरी प्रोग्राम होतं.
हं.
तर त्याच्यानंतर मग तो प्रोग्रामवरनं तिथून जेवायला वाढलेलं, तर जेवणावरनं उठला आणि पारदीला म्हणून गेला, जे डुक्कर मारतात नाही का तसं.
हं, हं.
तर एक काळी दगड होती आणि उक्षीची मोठी झाड होती.
हं.
दुसऱ्याला वाटलं की उक्षी, अं, डुक्कर आहे आतमध्ये, ती झाड हलली, गोळी त्याला लागली, दगड सं-, म्हणजे दगड पण होता तिथे काळा, तर दुसऱ्याला वाटलं की डुक्कर आहे म्हणून, तर ती गोळी त्याला जाऊन लागली, त्या माणसाला, त्या मुलाला.
हं. हं. कशाला? हां.
तो कुवाराच होता आणि तिथेच तो झाडीमध्ये तिथेच मेला.
हं, हं. हं.
हा, त्याच्यानंतर मग तिथपासून ही स्टोरी म्हणजे अशी चालू झाली की तिकडे कोणी बैल वगैरे शेळ्या वगैरे कोणी पण गेला तरी ते तो डोंगरामध्ये बांधून घालतो. त्याच्या टायमिंग वरती तिथे कोणी भेटायला नाही पाहिजे.
हं.
मग अगर कोणाला फसवायचं पण असलं तर तो म्हणजे असं माणूस बनून चालतो आपल्या बरोबर.
हं.
आणि नंतर मग आपलं लक्ष इकडे तिकडे वगैरे असं कुठे गेलं तर तो तिथून गायब होऊन जातो.
हं.
तर मला हे सगळं माहिती नव्हतं, म्हणजे माझे पप्पा त्याला ओळखत होते.
हं. हं.
आणि मी त्यांच्या मोठ्या भावाला ओळखत होती, म्हणजे तेव्हा चौथीमध्ये शाळेत होती मी, तेव्हा ओळखायची.
हम्म.
त्याच्यानंतर मी शाळा सोडून, माझी आजी मेली, तर त्याच्यानंतर मी शाळा सोडून दिली.
हम्म.
भा भावंड होती ना छोटी छोटी, त्यांच्यामुळे शाळा सुटली माझी.
हम्म. हम्म.
त्यांच्यानंतर मग मी घरातच राहायची, घरची कामं करायची, मम्मी पप्पा शेतात जायचे.
हम्म.
तर त्याच्यानंतर मग असं वाटलं की मम्मी माझी तिथे कामाला जायची त्या साईटीला, त्याचा इलाकाच येतो मंदिरापासून, म्हणजे भरपूर मोठा इलाका आहे.
हम्म.
त्या ह्याच्यामध्ये एरियामध्ये तो राहतो.
कोण राहतो?
तो हा जो मुलगा मेलाय ना तो भरपूर ठिकाण,
हम्म. तो मुलगा मेलाय पण तो तिथे राहतो.
म्हणजे सगळीकडे तो भटकतच असतो, कोणाला पण सापडायचं आहे ना तर भटकतच असतो तो.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यानंतर माझी मम्मी त्या साईटीला कामाला गेली. एक धरण आहे रस्त्यामध्ये, तर त्या धरणावरती कामाला जात होती.
हम्म.
मम्मी गेली तर आठ दिवस तिला ताप भरून आला. आठ दिवस केलं ना तिने काम, त्याच्यानंतर ताप भरून आला.
हम्म. हम्म.
आम्हाला काही याच्यातलं माहिती नव्हतं.
हम्म.
आणि नंतर मी पण अशी बोलली की मी म्हटलं एवढी मोठी आहे, घरातली कामं करू शकते, सगळं करू शकते, तर ते पण काम करू शकते ना माती उचलायचं. ह्या कारणाने मी चुलती लोकांना विचारलं, दोघी तिघी जात होत्या आमच्या चुलत्या, तर त्या लोकांना विचारलं मी, तर ते बोलले ठीक आहे चालेल. आणि माझे पप्पा म्हणजे सकाळी काट्या तोडायला जायचे, ते बांबू असतात नाही का, ते तोडायला जायचे.
हम्म. हम्म. हम्म.
तर पप्पा सकाळी लवकर पण जायचे आणि संध्याकाळी उशिरा यायचे, म्हणजे ते यायच्या आधी मी घरात असायची तिकडनं.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं करून म्हटलं मग मी चुलत्या लोकांना विचारलं की मी म्हटलं एवढी मोठी गोडी काय कामाची, म्हटलं मी येते ना तुमच्या बरोबर, मग मम्मीला पैसे भेटतील.
हम्म. हम्म.
तर गेली मी त्या लोकांबरोबर.
हम्म.
आणि माझे पप्पा रोजचे सांगायचे, बाबू घरातली कामं कर आणि घरात बस, बाहेर जाऊ नको.
बाहेर जाऊ नका, म्हणजे बाहेरचे काम नका करू.
हा, माझे पप्पा सांगायचे मला.
हम्म. हम्म.
मी ऐकलेलं नाही त्यांचं, तर मला काय माहिती, मला काहीच नाही माहिती याच्यातलं.
हम्म.
तर मग मी गेली आणि नंतर मग असं म्हणजे तिथे गेली आणि एकटीच दुपारची पाणी भरायला म्हणून गेली होती. तिथे खाली व्हाळ पण आहे, नालं आहे त्या ह्याच्यामध्ये, तिथे धरण लमाण्यांची लोक, लमाणे लोक असतात ना, जे अशी बाहेर रोडवरती राहणारी, ती लोक पण होती.
हम्म. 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 हे मूळ मंदिर कुठल्या गावात आहे नेमकं रत्नागिरीमध्ये?
अं, ठावसरवाडीमध्ये वरती आहे, डोंगरावरती.
ठावसलवाडी डोंगराळ भागात आहे का?
हा. हम्म.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग अशी व्हाळामध्ये गेली ना, जेव्हा गेली तेव्हा मला कोणी नाही दिसलं तिथे. आणि येताना म्हणजे तिकडनं म्हणजे भांड भरून घेऊन आले मी पाण्याचं, तर मला असं म्हणजे अर्धा साप आणि अर्धा माणूस असा वाटत होता एकदम, म्हणजे इथपासून असा वरती माणूस वाटत होता आणि ह्याच्यानंतर खाली साप वाटत होता इथून डोपरापासून.
हम्म. हम्म. हम्म.
तर नंतर मग मी तिथे घाबरली घाबरली आणि मग तिथपासून ती स्टोरी चालू झाली माझी.
हं.
माझ्या मम्मीला ताप आलेला तर पप्पानी म्हणजे असं बाहेरचं थोडं बघितलं होतं, बघितलं तर ते माहिती पडलं त्यांना.
हं. हं.
तर मग मी आजारी पडल्यानंतर अर्धी लोक मला दवाखान्यामध्ये घेऊन धावली, जशी हॉस्पिटलला राजापूरमध्ये, आणि अर्धी लोक तिकडे देवाकडे धावली.
हं.
तेव्हा मी वाचली, नाही तर मी गेलीच असती.
हे दुपारी झालं?
हा, हे दुपारचं असं असंच फसवतो. म्हणजे त्याच्या टायमाला किती बारा वाजल्यापासून अडीच पावणे तीन वाजेपर्यंत कोणी भेटायला नको असं आहे.
हं. मग तिथं पूर्ण आदिवासी भाग आहे का तो डोंगराळ भाग तुम्ही म्हणताय तो?
नाही, तिथे म्हणजे जागा प्लेन आहे अशी, तिथे राहत नाही कोणी.
हं. कोणी राहत नाही.
नाही, डोंगर आहे तो वरती आहे, डोंगराच्या खालच्या साईडला पण हे म्हणजे सगळं असं इलाका त्याने.
डोंगराच्या पायथ्याशी ही जागा आहे.
हा,
हं, हं.
मधून रस्ता आहे, दोन्ही साईडनी जंगल आहे.
हं.
मला जरी गावी जायला झालं तरी मोठी जीव घेऊन जावं लागतं, म्हणून मी सकाळची गाडी नाही पकडत. सकाळी जायला पण गाड्या आहेत आमच्या इकडे, मी संध्याकाळचीच गाडी पकडून जाते.
हं, हं.
म्हणजे कसे सकाळी तिकडनं उतर, सकाळी तिथे उतरले की त्याच्या एरियातून जावं लागतं. जिथून मी काम करायला जात होती ना, जिथे ही घटना घडली तिथूनच रोड आहे जायला.
हं. हं, हं. मग तुम्हाला दवाखान्यात नेलं पुढे मग?
पुढे नंतर मग म्हणजे अशी आजारीच होती मी.
हं.
म्हणजे माझ्या मम्मी पप्पाला हे भात पेरतात वगैरे ते मला माहिती नाही, आणि त्याच्यानंतर लावणी वगैरे काय माहिती नाही.
हं. हं.
मी अशीच होती लाजसारी, भाताच्या गोण्या पाठीमागे अशा ठेवलेल्या आणि अशी मैतासारी वडकून ठेवलेली होती मला बरी होईपर्यंत.
हं.
सगळे येऊन जायचे, जे पुजारी होते ते म्हणजे भट वगैरे येतात ना पूजा करायला, ते लोक वगैरे येऊन जायचे, जेवण वगैरे देऊन जायचे. असे म्हणजे खाल्लं तर थोडस कोणाकडचं असं हे करून यायचे, रडायचे आणि जायचे निघून.
हं, हं.
माझे आजोबा बी हार्ट अटॅकने गेले माझ्यामुळे, म्हणजे मम्मीचे पप्पा.
हं, हं.
त्याच्यानंतर मग झाली बरी. आणि नंतर मग हे सगळं पप्पांना पण सांगत होते की तू कुठपर्यंत तुझ्या मुलीला वाचवणार म्हणून, असे भांडत होते.
हं.
म्हणजे ते बघायला जातात ना तिथे.
हं.
आणि त्याच्यानंतर एक ती सांगू का स्टोरी, म्हणजे मैत्रिणीची, आम्ही लोक पाठी पुढे असे म्हणजे वर्गामध्ये होतो.
हं, हं. हं.
तर तिला म्हणजे तिची एक बहीण लुळी आहे, मम्मी नव्हती, आणि एकीचं लग्न झालंय.
हं.
आणि दुसरी लास्ट नंबर होती, तिचं लग्न ठरलेलं होतं.
हम्म.
तर ती राहते वरच्या वाडीमध्ये राहते, तिकडेच म्हणजे केळवली गावातच.
हम्म. हम्म, हम्म. केळवली हे पण रत्नागिरीमध्ये आहे का?
हा, राजापूरमध्ये आहे.
हे राजापूरमध्ये आहे.
हा, आमचा जिल्हा रत्नागिरी लागतो, तालुका राजापूर लागतो.
मग हे केळवली गाव राजापूरमध्ये आहे आणि ही आता राजापूरची घटना आहे.
हा. आणि हा, हे जो सोलिया स्टेशन जो बनलाय तो सोलिया राजापूर स्टेशन जो बनलाय तो सोलिया गावामध्ये बनलाय.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथून आमच्या इकडे जायला पंधरा वीस मिनिटं लागतात तरी पण
हम्म. हम्म.
आतमध्ये गावी गावामध्ये जायला.
हम्म, हम्म.
तर त्या मुलीचं पण म्हणजे असं लग्न वगैरे ठरवलेलं होतं, तारीख वगैरे पक्की झालेली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तिला म्हणजे पप्पांचा टिफिन द्यायला असं म्हणजे वाड्यामध्ये जायचं होतं.
हम्म.
तर तो त्याचाच इलाका पडतो, म्हणजे जिथे मी काम करायला गेली होती ना त्याच्या पाठच्या साईडला.
हम्म, हम्म.
तर तिने म्हणजे तोच माणूस तिला आहे ना पाणी पिताना म्हणजे तिच्या बापाचा उलिया घेऊन होता, बापाचा उलिया घेऊन.
हम्म.
आणि तो माणूस म्हणजे तिथे पाणी पियत होता अं, व्हाळामध्ये.
हम्म.
उमराचं झाड आहे, आम्ही पण पितो तिथे पाणी लाकडाला वगैरे गेलो तर.
हम्म, हम्म. हम्म.
आणि तोच माणूस तर तिने एवढंच फक्त बोलली, पप्पा तुम्ही इथे, अशीच बोलली.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर ती पोरगी पप्पांचा टिफिन म्हणून सोडायला जेव्हा गुरांच्या गोट्यामध्ये गेली ना तेव्हा ते तिथे झोपलेले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि बस एवढाच चरका लागला. संध्याकाळी गुल म्हणजे गेली वरती, हा, बापाला पण माहिती नाही.
वारली.
असा फसवतो. ह्याच्यामध्ये म्हणजे भरपूर एवढा स्ट्रॉंग आहे ना, त्यांनी त्याच्या भावाला पण नाही सोडलं. जो
हे सर्व तो मुलगा जो वारलाय तो करतो असं तुमचं मत आहे.
हा हा
<clears throat> मग ते आजूबाजूचे लोक काय करत नाही का तिथले? काही उपाय त्याच्यावर?
नाही, कोणी काय नाही, कारण तो कुवारा गेलाय आणि तो सांगतोय लग्न करता, लग्न कोणी करू, कोणाशी लावून देणार त्याचं लग्न?
हम्म.
तसं काय पण नाही, म्हणजे कोणी हेच नाही करत त्याच्यावरती, कोणी नाही बांधू शकत त्याला. त्याची आई आहे फक्त, ती पण नाही काही करू शकत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अजून एक मोठी स्टोरी आहे त्याच्या आधीची, म्हणजे हे सगळं माझ्या बरोबर घडायच्या आधीच आहे.
हम्म. हम्म.
मला पण असं म्हणजे असं वाटायचं की ना की मला असं सरणावरती ठेवलंय म्हणून, खालून असं झोपली ना की आग पेटायची खालून.
हम्म. हम्म, हम्म.
कुठे मांजर यायची तर कुठे हिरव्या जोड्यामध्ये जोडाच दिसायचा, जसं की नवरा बायको अशी. आणि जास्ती करून माझी आजी आणि आजोबाच यायचे स्वप्नात.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे ज्याच्याशी म्हणजे प्रेम जास्ती आहे ना तीच लोक दिसतात आणि त्यांचंच रूप घेऊन येतो तो, असं करतो.
हम्म, हम्म.
आणि त्याच्या आधीची स्टोरी ही की एक दोन भावांची एकच बहीण आहे, ती पण माझ्या पुढच्या वाडीमध्ये आहे.
हम्म.
तर ती पण दोन भावांची एक बहीण होती. तर ती लोक म्हणजे ना अशी म्हणजे सगळी मिळून कशी लाकडं आणायला जातात गावामध्ये डोंगरात, तशी ती लोक गेलेली.
हम्म.
आणि ती बाकीच्या बायका आहेत त्या अलग गेल्या आणि हिला थोडस घरातून निघायला टाइम झाला, तोपर्यंत ती लोक सटकून गेली.
हम्म.
ती लोक सटकून गेली ते ही जिथे तिचा त्याचा म्हणजे हे झालंय ना, मृत्यू झाला होता ना, तर ती त्याच डोंगरामध्ये घुसली आणि त्याच झाडीमध्ये गेली. तिथून हा, आणि त्या झाडीमध्ये लाकडं अशी दाखवली अशी दाखवली की तीन चार भाऱ्या तर त्याच्यात तिथेच झाल्या.
जिथे तो मुलगा वारला होता. हम्म. हम्म.
तीन चार भाऱ्या त्या एकाच झाडीत काढल्या तिने.
हम्म.
आणि नंतर मग तीन चार भाऱ्या झाल्या, त्याच्यानंतर मग तिला आहे ना अ, तरी तो बोलला की जी का लाकडं काढली आहेस त्याच्यावरती जळशील का म्हणून. एवढ हा, असाही तिला बोलला.
त्याच्यावर जळणार का? हम्म.
हा हा, माणूस बनतो तो सामने सामने.
तो मेलेला मुलगा. हम्म.
अगर आता मला फसवायचं आहे ना तर तो माणूस बनून माझ्या बरोबर असं चालणार आणि माझं इकडे तिकडे थोडस पण नजर गेली ना तर तो तिथल्या तिथे गायब होऊन जाणार की मी गेली असं.
हम्म. हम्म. तुम्हाला मारणार.
हा, कारण वाचवायला कोण भेटणारच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्या आई बापाला पण माहिती नसणार आपण कुठे आहे आणि कसं हे झालंय आणि कोणच नसणार ना तिथे. मग ते झालं एकदा आतून सरकलं की गेलं माणूस, संपलं.
अच्छा, आतमधून जर घाबरलो तर तो मारणार आपल्याला, आणि आपण नाही घाबरलो तर?
गेलं, सरकलं ते. नाही नाही, पण सामने आमने सामने झालं की गेलंच समजायचं ते. कारण आता बघा, ती जी मैत्रीण होती माझी, तिने फक्त एवढंच बोलली की पप्पा तुम्ही इथे काय करताय म्हणून.
हम्म. हम्म.
तोच हुलिया बघितला ना बापाचा, व्हाळामध्ये पण तोच माणूस आणि गोट्यामध्ये पण तोच माणूस, तर एक व्यक्ती दोन दोन जाग्यावरती कशी असणार?
हम्म, हम्म.
फक्त तिने एवढाच विचारला की पप्पा तुम्ही इथे काय, आता तर तिथे होतात ना, बस एवढाच चान्स भेटला बोलायचा, त्याच्यानंतर चान्सच नाही भेटला.
मग तुम्ही असं म्हणताय की तिथे त्याच्या त्यांच्या वडिलांच्या रूपामध्ये तो माणूस होता दुसरा, चकवा लागल्यासारखं.
हा, आणि माझ्या बरोबर पण तेच झालं. जसं की म्हणजे मी आता माझ्या आजो आजी आजोबांना भरपूर प्रेम करायची, म्हणजे भरपूरच जास्ती, आणि ती लोक पण लाड करायची माझ्या आणि मी पण त्यांचे करायची.
हम्म. हम्म.
तर माझ्या स्वप्नामध्ये पण तीच दोघं यायची.
तुमचे आजी आजोबा.
हा, आजी आजोबा.
हम्म.
आणि मांजर कुठे दिसायची, कधी मला असं जाळलेलं हे करायचं, एकदम लाकडावरती जसं ठेवलंय पाटून आग पेटती असं एकदम जळायची मी आतून, म्हणजे असं अंग पुरं भरपूर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या टायमाला मला माझी आई नाही माहिती, माझा बाप नाही माहिती, मी कोणालाच ओळखायची नाही घरामध्ये, कोणाला म्हणजे कोणालाच नाही ओळखायची, बहीण भाऊला पण नाही.
हम्म, हम्म.
तर नंतर मग म्हणजे अशी काय झालं की मग ती मम्मी सांगायची. आणि जसं की आहे ना <coughs> असं काय झालं की तिथपर्यंत पोहोचतो तो घरापर्यंत. अजून पण माझ्या दाराचे म्हणजे माझ्या घराचे दरवाजे आहे ना सात साडेसात झाले की बंद करतात मम्मी पप्पा.
त्या गावातल्या घराचे.
हा, मी जाते ना, मी गेल्यावरती बंद करतात ती लोक. म्हणजे असं मी एकटं म्हणजे जाऊन फिरू शकत नाही बाहेर कुठे तिकडे. पहिला तर सिट्या वाजवत तिथपर्यंत पोचायचा.
हा तोच मुलगा तुम्ही सांगताय जो मेलाय.
हा
मग हे सर्व जे करतोय तो मेलेला मुलगा करतोय असं सर्व गावातले म्हणतायत.
हा,
मग ते गावातले लोक त्यावर काही उपाय नाही काढत?
सगळ्यां काहीच नाही. त्याने स्वतःच्या भावाला नाही सोडले. कोणी काहीच नाही करत. कोणाची गुरं बांधून ठेवतो, सगळ्यांच्या शेळ्या बांधून वगैरे ठेवतो. म्हणजे जी गोष्ट त्या वनामध्ये गेली तिथे ती काही परत येत नाही आणि तिथे कोणी शोधायला बी जात नाही.
हम्म. आणि ते वन, ते जे जंगल आहे, तो जंगल मध्ये तो मुलगा असतो जो मेलाय.
हम्म. हा, त्याने तो पुरा आमच्या घरापर्यंत म्हणजे एरिया पुरा कव्हर केलेला आहे तो.
अच्छा.
हा.
हे गावातल्या इतर लोकांनी असं अनुभवलंय का, की तुम्हीच अनुभवलंय फक्त?
नाही, सगळ्यांनी अनुभवलंय. आज मी सांगितले ती माझी मम्मी पप्पा सगळे सांगू शकतात, माझ्यापेक्षा जास्त सांगू शकतात. कारण मी जेव्हा आजारी पडली तेव्हा तर मला काय एवढं होश नव्हतं.
हम्म.
मी माझ्या आई बापाला पण ओळखत नव्हती, माझ्या भाऊ भाऊ बहिणीला पण ओळखत नव्हती.
हम्म हम्म हम्म.
माझ्यापेक्षा स्टोरी ते चांगले सांगतील. फक्त मी एवढंच सांगू शकते की मी वाचली आज माझ्या आई बापांमुळे वाचली.
हम्म हम्म हम्म. आता तुमचे आई वडील कुठे असतात?
गावी.
त्याच गावी? ही घटना सरासरी किती वर्ष आधीची आहे? जसं आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, मग ही कधीची घटना आहे?
तरी पण मी बारा तेरा वर्षाची होती त्या टायमाला, म्हणजे एवढं काही समज नव्हतं. तिथे छोट्या छोट्या बाळांना पण नाही त्यांनी सोडलं. जी लमाने लोकांची आली होती ना तिथे, त्या लोकांनाही नाही सोडलं त्यांनी.
हम्म हम्म हम्म.
सर्वांना हे केलं. फक्त जी वाचली, ज्यांना माहिती झालं की सगळं हे ह्याच कारस्थान आहे, तर देवाबिवाकडे म्हणजे असं जाऊ नये ना, त्याच्यामुळे थोडं थोडं म्हणजे असं हे वाचलं. आणि माझे पप्पा ह्याच्यासाठी धावले ना वाचवायला की माझे पप्पा त्यांना ओळखत होते, जो गेला ना त्याला ओळखत होते.
पुन्हा जो जो मुलगा वारलाय त्याला ओळखत होते तुमचे वडील?
हा, ओळखत होते. हम्म.
हम्म.
आणि मी त्यांच्या मोठ्या भावाला ओळखत होती. जसं की शाळेमधून बोरिंगचं पाणी भरायला जायचे ना, तर ते बँकेत म्हणजे वॉचमॅन होते तिथे बँकेवरती.
हम्म. हम्म.
तेव्हा ते आवाज द्यायचे आणि पप्पांना तर माझ्या सर्वच ओळखायचे.
हम्म. हम्म.
तर मग त्यांच्या हिशोबाने आवाज द्यायचे आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे पोलीस स्टेशनला वगैरे काही तक्रारी करतात का गावातले लोक ह्याबद्दल?
कोणीच काही नाही करत,
किंवा पोलिसांची मदत घेऊन काही मदत करता आली तिकडे?
कोणीच काही नाही करत. कारण त्या जी स्टोरी सांगितली की दोन भावांची एकच बहीण होती, तर तिला तो बोललेला, त्या जाळीवरची लाकडं तिने काढली ना, चार तीन चार चार भाऱ्या काढल्या वाटते, चार पाच असतील, तर दोन भाऱ्या ते म्हणजे तो बोलला तिला की तू जी लाकडं काढलीस त्याच्यावरती जळणार काय म्हणून, पहिला तो डोकं बेहोश करून टाकतो.
हम्म. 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 तो मृत मुलगा
हा, डोकं आहे ना एकदम बाद करून सोडतो पहिला, कारण हा.
जो त्याच्या तकाट्यात सापडतो त्याला.
आणि त्याच्यानंतर मग तो बोलला की असं की तिला जळणार काय, जेवढी लाकडं तू काढलीस त्याच्यावरती जळणार आहेस का, असे बोलला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर त्याने स्वतः भाऱ्या उचलून दिल्या तिच्या डोक्यावरती. भाऱ्या पण मोठ्या मोठ्या घातलेल्या लांबलचक अशा, आणि त्या स्वतः उचलून दिल्या.
हम्म, हम्म.
आणि लाचच्या भारीला तिला आडवी पाडली वनामध्येच, रा म्हणजे अर्ध्या रस्त्यामध्येच
आडवी पाडली म्हणजे?
आडवी पाडली, म्हणजे ती खाली आणि तिच्यावरती भारी
हम्म, हम्म, हम्म. हे त्या मुलाने केलं जो मेलेला आहे.
केलं. हा. आणि नंतर मग एकदम काळोख व्हायला लागला ना, तेव्हा तिची शोधाशोध व्हायला लागली त्या मुलीची, की तिची मम्मी वगैरे शोधायला लागली की तुम्ही लोक सगळे आलात, बाकीच्या बायका आल्या ना लाकडं घेऊन घरी, तर तेव्हा तिचा शोध लागला की माझी पोरगी कुठे आहे म्हणून.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर मग हे लोक रात्रीच्या रात्री सगळे म्हणजे गावातले त्या वाडीमधली लोक होती ती गॅसबत्ती पेटवून म्हणजे वनात गेले शोधायला.
हम्म.
त्याच्यानंतर आणलं, ते सगळं बघितलं वगैरे, पण माझा थोडासा पाठलाग म्हणजे थोडासा सुटलाय का, तर मी नंतर मग आहे ना हे चार पाच हा चार पाच वर्ष झाले आहेत की मी सगळ्या देवांना सोडून आता येशूंना जास्ती मानतीये.
हम्म. हम्म. येशू म्हणजे?
येशू देव,
येशू ख्रिस्त,
हा येशू ख्रिस्त. तेव्हापासून तो हा थोडा माझा त्रास म्हणजे मला कमी व्हायला लागलाय थोडा थोडा.
जे चर्च वगैरे असं. हम्म.
जो त्रास मला होत होता त्याच्यापासून तो थोडा माझा कमी आलाय तिथे जाऊन जाऊन येशूंच्या दरबारामध्ये.
हम्म. चर्चमध्ये.
हा, चर्चमध्ये
कुठल्या चर्चमध्ये जाता तुम्ही?
मी ह्याला जाते, काय ते कधी वसईला जाते केंद्रामध्ये, आणि कधी ह्याला जाते
हम्म.
हम्म, ठीक आहे, हरकत नाही, नाव नसेल आठवत तर.
वरलम चर्च, आमच्या इथे आप्पापाड्यामध्ये डोंगर आहे ना, अं, जिकडे आग लागलेली माहितीये दोन हजार तेवीस मध्ये,
हम्म. नाही, कल्पना नाही मला.
तिथे पण जाते.
मग तुमचं म्हणणं असं आहे की जेव्हापासून तुम्ही चर्चमध्ये जाऊ लागले तेव्हापासून तुम्हाला ह्या सर्व त्रासापासून आराम मिळाला.
थोडस थोडस मिळालं. अमावस्या पौर्णिमेला भरपूर आरा म्हणजे हे होतं.
त्रास तुम्हाला कोण द्यायचं नेमकं?
नेमका त्रास त्याचाच होता जास्ती करून.
त्या मेलेल्या मुलाचा?
हा, कारण तो अंगात असायचा, कोणी बोललेलं मला काही सहन व्हायचं नाही.
तो मेलेला मुलगा तुमच्या अंगात असायचा.
हा, आणि तो पाठलाग सोडतच नाही कोणाचा, त्या मुलीचा पण नाही सोडत आहे, अजूनही नाही सोडत आहे. तिला म्हणजे सगळं अं, हे करून म्हणजे बाहेरचं असं वगैरे बघून वगैरे, म्हणजे भटाकडे जाऊन ब्राह्मणाकडे ते बघून वगैरे तिचं लग्न पण लावून दिलं होतं त्या मुलीचं.
हम्म. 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 हम्म.
पण तिकडे गेल्यावरती ती मुलगी तिकडे गेली ना की त्याच्या त्याच्या घरातले म्हणजे वेडे व्हायचे एकदम, म्हणजे तिची फॅमिली, सासर सासरची लोक, नवऱ्यापासून सगळे वेडे व्हायचे एकदम.
हम्म.
आणि हा दोघांच्या मध्ये जाऊन झोपायचा तिकडे.
लोकांना दिसायचा तो?
हा, आणि अखेर शेवटीला त्या लोकांनी सोडचिठ्ठी दिली, त्यांचं राशन पाणी सगळं सगळं पे असं फेकून द्यायचं.
हम्म, हम्म, हम्म.
त्या लोकांनी सोडचिठ्ठी दिली तिला. आता घरातच आहे इकडे मम्मीकडे.
मुळात कमाल ही आहे की जर तो मुलगा मृत पावलाय, मरण पावलाय, तरी देखील तो लोकांना दिसतोय.
हा.
मग यावर पोलीस स्टेशनमध्ये काही तक्रार नाही, कारण त्या मुलाने एवढ्या लोकांना मारलंय.
हम्म.
जसं आता तुम्ही म्हटले की त्या भागामध्ये त्या मुलाने खूप जणांना मारलंय, मग ते गावातले लोक जवळपासच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नाही करत, काहीच नाही करत, किंवा तिथलं पोलीस प्रशासन मदतीला येत नाही का?
काय नाही.
मुळात लोकच तक्रार नाही करत असं.
हा, कारण तो कोणाला सरळ नीट सोडतच नाही तर तक्रार काय करणार, आणि तो मेलेला आहे.
परंतु जो मेलाय, समजा एखादा व्यक्ती आहे, आता तुम्ही म्हणताय की तो तिथं मृत पावला त्या समोरच्याच्या चकाट्यात येऊन, बरोबर, तर त्याचे जे इतर नातेवाईक आहेत ते त्यांनी तरी निदान
हम्म. हम्म. कोणीच नाही. त्याने स्वतःच्या भावाला नाही सोडले तर दुनियेला काय सोडणार आहे तो? हा पण सवाल आहे ना. आमच्या साऱ्या लोकांना नाही सोडलं. आता आमची जिंदगी माझ्या मम्मी पप्पांनी तेवढं हे केलं, पप्पा ओळखत होते म्हणून माझी जिंदगी थोडीशी चांगली आहे, नाहीतर तिची तर माझ्यापेक्षा बदतर झाली आहे.
हम्म.
तिला नाही सासरी राहू शकत, नाही जास्ती माहेरी राहू शकत, जाणार कुठे ती?
ती तुमची मैत्रीण.
हा, मैत्रीण नाही, मैत्रीण तर गेली वरती.
मग ही आता कोण आहे?
ही जी माझ्या आधीच जी घटना घडली होती त्याच सांगते मी.
जे प्रकरण झालं, हा हा हा. मग ती ती जी आता तुमच्या आधीचं जे प्रकरण झालंय, जे ज्याचं तुम्ही आता सांगताय, ती मुलगी किंवा स्त्री तुमच्या संपर्कात आहे आता?
नाही, मला मम्मी मी जास्तीत जास्त फक्त दोन दिवस राहते गावी गेली तर. जसं की मी रात्री बसली, आज सकाळी उतरली तिथे, ठीक आहे.
हम्म.
मग आजचा दिवस अगर राहायचा आहे तर मी आजचा दिवस फक्त राहू शकते तिथे आणि त्याच्यानंतर मग मी गाडी पकडून निघून येते.
हम्म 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 हम्म. हम्म हम्म हम्म.
इकडून रात्रीची गाडी पकडून जाते, तिकडनं सकाळी वरती गाडी पकडते त्या साईडून.
हम्म.
मी जास्ती नाही राहत तिथे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्हा, तालुक्याचं नाव काय म्हणाले तुमच्या?
अं, जिल्हा रत्नागिरी, तालुका राजापूर आहे.
तालुका राजापूर. आणि राजापूरमध्ये कुठलं गाव?
केळवली.
केळवली. आणि ह्या घटना तिथे होत आहेत का?
हे हा, हे सोलियाच्या बाजूलाच आले जास्ती करून म्हणजे.
सुलिया.
सोलिया हा जो राजापूर स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन, तिथून किती पंधरा वीस मिनिटं लागतात फक्त जायला.
हम्म. सुलिया ह्या ठिकाणावर जायला.
हा.
अच्छा. आणि ही जी प्रकरण सोलिया,
सोलिया, सोलिया. हा, नाही म्हणजे गावाचं नाव आहे सोलिया तिथे.
सोलिया हे गावाचं नाव आहे.
हा, जिथे राजापूर स्टेशन बनले, राजापूर स्टेशन झालं ना, तिथून रिक्षा पकडली केळवली कॅन्टीन बोललात ना तर पंधरा वीस मिनिटं लागतात फक्त.
हम्म.
आणि ती गाडी त्याच्याच एरियातून जाते तिथून, जिथे मी कामाला गेलेली धरणावरती माती टाकायला, तिथूनच जाते.
हम्म हम्म. केळवली हे देखील एक गाव आहे आणि सोलिया हे देखील एक गाव आहे.
हा. हम्म.
हे दोघं गाव आजूबाजूला आहेत.
हम्म.
आणि ही जी तुम्ही घटना आता सांगताय, ही घटना त्या केळवली आणि सोलिया ह्या गावाच्या आसपासची आहे.
हा, मध्येच आहे ते.
हम्म.